मी राहुल शिंदे, मी वंचित बहुजन आघाडीचा सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष व वंचित न्यूज चॅनल व भारत न्यूज ट्वेंटी फोर या दोन्ही चॅनलचा सोलापूर जिल्हा प्रतिनिधी आहे. आम्ही मागील जवळजवळ तीन ते साडेतीन वर्षापूर्वीपासून पंढरपूरचे जिल्हा परिषद बांधकाम विभाग यांच्याकडे मेंढापूर ते पकालपूर मार्गे पंढरपूर व मेंढापूर ते चिलाईवाडी या दोन्ही रस्त्याच्या नवीन डांबरीकरणासाठी पाठपुरावा करीत आहोत. परंतु पंढरपूरचे जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे मनमानी अधिकारी, काम चुकार अधिकारी आमच्या मागणीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात. या कारणास्तव व सध्या मेंढापूर ते पकालपूर मार्गे पंढरपूर या रस्त्याची अवस्था व मेंढापूर ते चिलाईवाडी या रस्त्याची अवस्था पाहता या रस्त्यावरती जवळजवळ एक एक फूट खड्डे पडलेले आहेत. आता सध्या पूर्ण रस्ता चिखलमय झालेला आहे. या रस्त्यावरून साधी ॲम्ब्युलन्स सुद्धा जाऊ शकत नाही. शेतकरी, विद्यार्थी, सर्वसामान्य नागरिक, महिला मंडळ, अबाल वृद्ध या सर्वांना या रस्त्यावरून जाता येता नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या त्रास सहन करण्यासाठी कारणीभूत आहेत ते फक्त पंढरपूरचे जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे अधिकारी. आम्ही या दोन्ही रस्त्याच्या डांबरीकरणासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आंदोलने केली आहेत. जवळजवळ दोन वेळा आंदोलने केली आहेत व या दोन्हीही आंदोलनाची या मनमानी कामचुकार अधिकाऱ्यांनी दखल घेतलेली नाही. या कारणास्तव आम्ही दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी राजमाता अहिल्या चौक, भटुंबरे शेजारी, पंढरपूर या ठिकाणी भव्य, उग्र व संविधानिक मार्गानं रस्ता रोको आंदोलन करणार आहोत.
या आंदोलनामध्ये मेंढापूर परिसरातील सर्व नागरिक तसेच या रस्त्याने सर्व जाणारे येणारे प्रवासी, शेतकरी बंधू या सर्वांनी उपस्थित राहावं अशी मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करत आहे. कारण रस्त्याची सर्वांना गरज आहे. आणि महत्त्वाचा विषय सांगायचा म्हटलं तर हे आंदोलन आम्ही भव्य स्वरूपात करणार आहोतच आणि हे तीस तारखेचं आंदोलन करून जर का जिल्हा परिषद बांधकाम विभाग पंढरपूर यांनी या दोन्ही रस्त्याचं काम जर चालू नाही केलं तर या सदरील दोन्ही रस्त्यावरील चिखल, धूळ, खडी जे काय असेल ते माती, कचरा हे जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याच्या तोंडावर आम्ही फेकणार आहोत. भले आमच्यावर केसेस दाखल होऊ द्या, आम्ही अजिबात घाबरणार नाही. कारण आम्ही आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांचे कार्यकर्ते आहोत, आम्ही राजगृहाचे सेवक आहोत आणि आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांचा आशीर्वाद, त्यांची ताकद आमच्या पाठीशी उभी आहे. याच्यामुळं आम्ही कोणाच्या बापाला भिणार नाही व संविधानिक मार्गानं आंदोलन मोर्चा करत राहू. आता येत्या काळामध्ये जिल्हा परिषद बांधकाम विभाग पंढरपूर यांना तरी वंचित बहुजन आघाडीची ताकद समजणारच आहे. आणि उदाहरण सांगायचं म्हटलं तर सार्वजनिक बांधकाम विभाग Karkamb या विभागाचे अधिकारी असाच मनमानी कारभार करायचे, असा कामचुकार कारभार करायचे, आमच्या मागणीकडे दुर्लक्ष करायचे. परंतु आम्ही संविधानिक मार्गानं आंदोलनं केली व बोसेपाटी ते पेनूर या रस्त्याचं नवीन डांबरीकरण करण्यास त्यांना भाग पाडलं. अशाच पद्धतीनं जिल्हा परिषद बांधकाम विभाग पंढरपूर या अधिकाऱ्यांची मस्ती आम्ही संविधानिक मार्गाने जिरवणार. अरे जरा लाजा वाटू दे लाजा. दोन दोन लाख रुपये पगारी घेता, एसी मध्ये बसून कामं करता आणि जर एखाद्या पक्षानं संघटनेनं जर रस्त्याची मागणी केली तर तुम्ही त्यांना उत्तर काय देता की या सदरील रस्त्यासाठी निधी उपलब्ध नाही. बघा त्यांचा सही शिक्का बघा, त्यांचं पत्र आहे. अरे तुम्ही काय मग गोट्या खेळता का ऑफिसमध्ये? हरामखोर साल्यानो, तुम्हाला लाज नावाची काय गोष्ट आहे का शिल्लक?
काय करता नेमकं तुम्ही ऑफिसमध्ये काय करता मला एवढं सांगा. तुम्ही अशी पत्र आम्हाला पाठवता, खेळ लावलाय सगळा. सर्वसामान्य जनतेची तुम्हाला काही काळजी नाही. या रस्त्यावरती अनेक जण गाडी घसरून खड्ड्यामुळं पडले, अनेकांच्या मणक्याला त्रास व्हायला लागलेला आहे. मणक्याचे, हृदयाचे, फुफ्फुसाचे आजार झालेले आहेत. अक्षरशः धुळीचं प्रमाण वाढलेलं आहे. तसेच सदरील दोन्ही रस्त्याच्या दोन्ही बाजूनी संपूर्ण चिलारीचा वेढा आलेला आहे. या चिलारीमुळे पण अनेक ऍक्सिडेंट होत आहेत. प्रत्येक आठ दिवसाला, चार दिवसाला ऍक्सिडेंट होतच आहेत. अनेक जण जखमी होत आहेत. अनेकांना कायमच अपंगत्व आलेलं आहे. तरी सुद्धा तुम्ही लाजत नाही. यामुळं वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही येत्या दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी राजमाता अहिल्यादेवी चौक, भटुंबरे शेजारी पंढरपूर या ठिकाणी भव्य, उग्र व संविधानिक मार्गानं रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. तरी या आंदोलनात सर्वांनी सहभागी व्हावं, आपल्या न्याय व हक्काच्या लढाईमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं अशी मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करत आहे. व या जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचं, या पंढरपूरच्या अधिकाऱ्यांचं या ठिकाणी मी त्यांचा जाहीर निषेध करत आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय अण्णाभाऊ, जय लहूजी.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.